महाराष्ट्राचे सन्माननीय आदरणीय मंत्री महोदय nitesh rane साहेब काल बोलताना एका भाषणात असं म्हणतात की मी निधी चिन्ह बघून देतो. जर चिन्ह कमळाचं किंवा धनुष्यबाणाचं असेल तर जास्त निधी देतो आणि जर चिन्ह मशालीचं असेल तर जेवढा आहे त्यापेक्षाही कमी निधी देतो. त्यामुळं तुम्हाला मतदान कोणाला करायचं ते ठरवा. जर कमळाच्या आणि धनुष्यबाणाच्या विरोधात मतदान केलं तर निधी भेटणार नाही आणि गावाचा विकास होणार नाही. खरं तर दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की असा व्यक्ती या महाराष्ट्रात एका मंत्रिपदावर बसला आहे जो पूर्णपणे असंवैधानिक, संविधानालाही न शोभणारं एक वक्तव्य करतो, पण दुर्दैवानं इथं त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. कारण अशा प्रकारचे वेगवेगळे वक्तव्य केल्यामुळंच त्या व्यक्तीला मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात टाकली जाते. आणि या अशा वक्तव्यांवर सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब कधीच काहीच बोलत नाही. खरं तर याच nitesh rane साहेबांनी जेव्हा मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा यांनीच म्हटलं होतं की मी कुणाबद्दलही ममत्वभाव, आकश बाळगणार नाही, मी निष्पक्षपणे सगळ्या लोकांना समान वागणूक देईल. निवडणुका ह्या फक्त निवडणुकांपुरत्या असतात. एकदा सरकार स्थापन झालं तर एक मंत्री पूर्ण महाराष्ट्राचा मंत्री असतो. पण दुर्दैवानं आजकाल स्वतःच्या मंत्रिपदाचा फायदा हे भविष्यातल्या निवडणुका जिंकण्यासाठी घेत आहे. आणि 2-3 वर्षा अगोदरही एका ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये nitesh राणेंनी अशाच प्रकारचं बेताल वक्तव्य केलं होतं. पण कदाचित तेव्हा त्यांना कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी काही बोललं नसावं, त्यामुळं आज 2-3 वर्षांनी परत त्यांनी तेच वक्तव्य केलं. कदाचित तेव्हा ग्रामपंचायतसाठी केलं होतं, यावेळेस ते जिल्हा परिषदसाठी केलं. आणि खऱ्या अर्थानं हा संविधानाचा अपमान आहे, हा सर्वसामान्य मतदाराचा अपमान आहे. कारण तुम्ही त्यांना धमकी देताय की आम्हाला मतदान करा नाही तर तुमचा विकास होणार नाही. यालाच म्हणतात मतदारांना गृहीत धरणं आणि मजबूर करणं की आम्हालाच मतदान द्या. आणि नंतर मग हीच लोकं सांगणार की आमच्या इतक्या जागा निवडून आल्या. अशा परिस्थितीमध्ये आपला महाराष्ट्र आहे. खरं तर आज या संपूर्ण nitesh rane साहेबांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यावर 3 प्रमुख प्रश्न मी विचारणार आहे. पहिलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयांवर कधीच का बोलत नाही? दुसरी गोष्ट, जे काही आपल्या संविधानाचं आर्टिकल 14 आणि 15, ज्याला आपण अनुच्छेद 14 आणि 15 म्हणतो, त्यानुसार अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करणं खरंच संविधानाला धरून आहे का? आणि तिसरी गोष्ट, कशा प्रकारे राणे साहेबांनी हे वक्तव्य करून सर्वसामान्य मतदाराचा अपमान केला आहे, सर्वसामान्य मतदाराला गृहीत धरलंय आणि सर्वसामान्य मतदारावर दादागिरी केली. नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अशा लोकांना ताकद का देतात? खरं तर असं म्हणतात की एखादा व्यक्ती चुकीचं काम करत नसेल पण त्याच्या ताकदीमुळं बाकीची लोकं, मागची लोकं जर चुकीचं काम करत असतील तर तो महत्त्वाचा जो व्यक्ती आहे तो सगळ्यात मोठा अपराधी असतो. आणि हे वाक्य आज मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसाठी वापरतोय, कारण ही जी काही माणसं आहेत, हे जे काही बेताल वक्तव्य करतात हे फक्त देवेंद्र फडणवीसांच्या नावावर करतात.
पण फडणवीस साहेब यावर कधीच बोलत नाही, कारण त्यांनाही माहिती की याचा निवडणुकीमध्ये फायदा होतो आणि आपल्या पक्षाच्या जागा निवडून येतात आणि त्यानंतर मग सांगता येतं की आमचा पक्ष जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. अशी एकंदरीत परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. खरं तर माझं सर्वसामान्य लोकांनाही आवाहन आहे, कुठल्याही मंत्र्यांना आमदारांना जर अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर खास करून माझं युवकांना आवाहन आहे, तर त्याच जागेवर उठवून या लोकांचा तीव्र विरोध करा. कारण सगळ्यात महत्त्वाचं आपलं संविधान आहे, सगळ्यात महत्त्वाचा आपला मतदानाचा अधिकार आहे आणि कुठल्याच मंत्र्याला, तो भले कोणीही असो, कितीही श्रीमंत असो, कितीही ताकदवर असो, अशा प्रकारचे बेताल वक्तव्य करण्याचा कुठलाही अधिकार नाही. कदाचित हे वक्तव्य करून त्या व्यक्तीला वैयक्तिक त्याच्या आयुष्यात फायदा होत असेल, पण त्यामुळं कुठंतरी मतदानाचा आणि संविधानाचा अधिकार या गोष्टींवर प्रश्नार्थक चिन्ह निर्माण होते, जे खऱ्या अर्थानं असंवैधानिक आहे. दुसरा आणि महत्त्वाचा प्रश्न माझा हा आहे की संविधानाचं जे आर्टिकल 14 आणि 15 आहे, ज्याला अनुच्छेद 14 आणि 15 म्हणतात, त्यानुसार हे दोन्ही अनुच्छेद कशासाठी आहेत की समानता आणि भेदभाव. आता समानता, जातीय समानता, लैंगिक समानता या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. पण जर तुम्ही या दोन्ही अनुच्छेदांचा खूप खोलात जाऊन विचार केला तर कुठलाही मंत्री कुठल्याही व्यक्तीसोबत त्यानं कुणाला मतदान केलं त्यामुळं खालची वरची वागणूक करू शकत नाही. जर कुठला मंत्री अशा प्रकारचं वर्तन करत असेल तर ते असंवैधानिक वर्तन आहे आणि अशा केसमध्ये त्या मंत्र्यांवर कारवाईसुद्धा होऊ शकते. पण इथं कारवाई करणार कोण, कारण सगळी मंडळी यांचीच आहे, त्यामुळं तोही मोठा प्रश्न आहे. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना माझा यातही हात जोडून विनंती आहे की अशा लोकांना आवरा, जेणेकरून इथल्या युवकांवर चुकीचा प्रभाव पडणार नाही आणि येत्या काळात तुम्हाला याचे दुष्परिणाम भोगावे लागणार नाही. पुढचा प्रश्न, हे जे काही वक्तव्य आहे हे सर्वसामान्य माणसाचा अपमान करणार आहे आणि सर्वसामान्य माणसाला धमकी देणार आहे की तुम्ही जर तुमच्या आवडीच्या माणसाला मतदान केलं तर ते मतदान तुमचं वाया जाते, असं माणसाच्या मनात पेरल्या जाते. कारण त्याला मतदान करून काही फायदा नाही, तो सत्तेत राहणार नाही आणि त्याला निधी मिळणार नाही. हे तर ते ओपन ओपन सांगतायत, निधी मिळणार नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये यांच्या पक्षाला मतदान केलेल्या लोकांचाच विकास होईल, बाकी लोकांचा विकास होणार नाही, अशा प्रकारचं हे एक स्टेटमेंट आहे. आणि हे लोक मग स्वतःला महाराष्ट्राचा मंत्री का म्हणतात? खरं तर तुम्हाला असंच करायचं असेल तर तुम्ही भाजपचे मंत्री आहात, तुम्ही महाराष्ट्राचे मंत्री नाही आहेत. त्यामुळं मंत्री महाराष्ट्र राज्य नाही, मंत्री भाजपा असं तुमच्या नावाच्या खाली लिहा, जर तुम्हाला तुमच्याच लोकांचा विकास करायचा असेल तर. हा अपमान त्या प्रत्येक माणसाचा आहे जे कमळ आणि धनुष्यबाण सोडून तिसऱ्या चिन्हाला मतदान करतं. खरं तर मी कधीच कुठल्या पक्षाकडून बोलत नाही, पण कुठल्याच मंत्र्याला, भले तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, पण अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करायचा अधिकार नाही, नाही, नाही. आणि जो कोणी करेल त्यावर याच ताकदीनं प्रत्येक युवकानं आपल्या महाराष्ट्रात बोललं पाहिजे. आणि मी सुरुवातीलाही सांगितलं की अशा लोकांना जागेवर विरोध करा, जेणेकरून परत यांची बोलण्याची हिंमत झाली नाही पाहिजे. कारण मुख्यमंत्री साहेबांना तर यामध्ये काही इंटरेस्ट नाही. खरं तर अजितदादांचा निधन होऊन आता अवघे 3-4 दिवसच झालेत. अशा 3-4 दिवसातच एखाद्या मंत्र्यानं जेव्हा तुम्हाला कळालं की आयुष्याचं काहीच खरं नाही, पण अशा परिस्थितीतही लोक अशा प्रकारचे वक्तव्य करतात. त्यामुळं खरं तर लाजही वाटते आणि दयाही येते की कशा प्रकारचे लोक आहेत आणि काय विचारसरणीचे लोक आपण मंत्री पदावर बसवले. या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात एका अशाच नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.